आज तुमच्याकरिता कुठलीही रेसिपी घेऊन आलेली नाही, कारण उद्या आहे श्रावण सोमवार दुसरा. तर श्रावण सोमवारानिमित्त हा व्हिडिओ बनवलाय मी तुमच्याकरिता खास महिलांसाठी, ज्यांना कापसाच्या वाती बनवता येत नाही त्यांच्यासाठी खूप सोप्यात सोप्या पद्धतीने झटपट अशा वाती कशा बनवायच्या ते सांगणार आहे. त्याही तीन प्रकारच्या, फुलवात, साधी वात आणि 108 पदराची अखंड वात कशी बनवायची आहे चला बघूयात आपण. खूप बनवायला सोप्या आहेत आणि सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. असा थोडासा कापूस घ्यायचा बाजूला आणि आता काय करायचं, आपण त्याची फुलवात बनवायला घ्यायची. जो साईडचा कापूस आहे तो असा वरती करायचा, शिल्लकचा कापूस तोडून टाकायचा. म्हणजे तुम्हाला फुलवात छोटी मोठी केवढी बनवायची त्यानुसार तुम्ही इथे कापसाचा वापर करायचा. आता हे रेडीमेडचा जो रुई भेटते ती रुई न वापरता मी घरी सरकीचा जो कापूस असतो तो निसून घेतलाय आणि त्याच्या फुलवाती वाती बनवत आहे. आणि जो रेडीमेडचा असतो त्याच्यापासून वाती अशा छान सुंदर वळल्या जात नाहीत, कारण त्याची जे दोरा आहे दोरा बनवता येत नाही. तर बाया काय करतात माहिती आहे का, महिला त्या हातावर चोळून आपल्या वाती बनवत असतात शेपटीच्या आळ्यासारख्या. तर तशी वात देवाला चालत नाही हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. अशी कापसापासून बनवलेलीच वात देवाला चालते. पण आता ज्यांना बनवता येत नाही त्यांनी काय करायचं, तर मग त्या रेडीमेडच्या तुम्ही वापरू शकता. पण ज्यांना बनवायची आवड आहे त्यांनी अशा सुंदर मस्त सुरेख अशा फुलवाती बनवायच्या. आणि जर तुमचे बोट म्हणजे वळता वेळेस असं निष्ठत असतील तर मग काय करायचं, विभूतीचं बोट घ्यायचं थोडंसं, म्हणजे विभूत लावायची बोटांना, किंवा मग थोडंसं दुधाचा हात घेतला या फुलवातीला तर वातसुद्धा कडक होते अगदी आणि फुलवात बनवायला पण सोपी जाते. तुम्ही असं विभूत घ्या किंवा मग दुधाचा वापर करा, दोन्हीही चालतं. पण फुलवातीसाठीच फक्त दुधाचा वापर करायचा आहे बरं का. अशी वात वळायला तुम्हाला विभूतच वापरावी लागेल, किंवा मग रांगोळी असेल तुमच्याकडे व्हाईट कलरची तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. असा अलगद दोरा ओढायचा आणि दोन्ही हाताने छान दोरा वळून घ्यायचा. आणि आता इथे वाती किती पदराची असावा हे सुद्धा तुम्हाला माहिती नाही, तर ही वात 2.5 पदराची असते. 2 पदर फूल घ्यायचे आणि एक हाफ पदर घ्यायचा, करंगळीपाशी तोडायचं. 2.5 पदराची वात असावी किंवा 5 पदराची, 3 पदर 4 पदर अशी मध्यम वात बनवायची नाही. शक्यतो डेलीचे जे वात आपण लावतो देवासाठी ती 2.5 पदराची असली तर अगदी चांगलं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच महिलांना माहिती नसतात. वाती बनवतात पण किती पदर घेतात काय हे त्यांनाच माहिती नसतात, फक्त बनवायचं. तर हे अशा मी 2 वाती लावल्या जातात म्हणून मी अशा बारीक बारीक अडीच पदराची वात घेते. तुम्हाला जर एकच वात लावायची असेल तर तुम्ही 5 पदर घ्या. आणि जी शेपूट आहे वातीला आलेली ती अशी एखाद्या वेळेस येते तर ती अशी दुमतून तिला असा पिळा देऊन घ्यायचा आहे. तर शेपटीची वात लावू नये. पहिले पूर्वी म्हणायचे, आमच्या लहानपणी आम्हाला वाती बनवायला जेव्हा आम्ही लागायचो तर मग आजी आई म्हणायची की शेपटीची वात बनवल्यावर शेपटीची आळी जी असती त्याच्या जन्माला जातं. मला तर खूप भीती वाटते बाबा, त्यामुळे मी अशी जी शेपूट येते ती वात बनवत नाही. आता चला, 2 प्रकार झालेले आहेत. तिसरा प्रकार म्हणजे महत्वाचा, अखंड वात कशी बनवायची, तीही 108 पदराची. तर मग काय करायची, अशी एखादी डब्बी घ्यायची आहे. तर माझ्याकडे थोडासा दोरा पहिला वळलेला आहे आणि आता त्याचाच दोरा असा 1 इंच अर्धा इंच असा शिल्लक ठेवायचा, थोडासा कापूस घ्यायचा आणि आता त्याला जॉईन कसं द्यायचं लक्षपूर्वक बघा. तुम्हाला जर अशी अखंड 108 पदराची वात सोमवारासाठी बनवायची असेल तर हे बघा, आता जे कापसाचे समोरचे बारीक बारीक दोरे असतात ते असे या दोऱ्यावरती ठेवायचे. दोरा अगोदरच पिळून नाही घ्यायचा बरं का, आणि मग तिथे छान असा पिळा द्यायचा आणि हा जो कापूस आहे शिल्लक राहिलेला तो असा करंगळीच्या आणि करंगळीच्या साईडच्या बोटाच्या मधात असा पकडायचा आणि जो जॉईंट आहे तो अंगठ्यानं पकडून ठेवायचा बरं का, कारण जॉईंट सोडला की मग तुमची वातीचा जो दोरा आहे तो मध्येच तुटतो, म्हणून तो सुद्धा पकडून ठेवायचा आहे. शेवटी तिला परत तिथे पिळा द्यावा लागतो, म्हणजे दोरा तुमचा अखंड तयार होतो आणि मस्त असा साध्या वातीसारखा दोरा आता मात्र वळून घ्यायचा आहे. बघा किती सुरेख बारीक आणि मस्त असा दोरा वळला जातो. तर हे बघा अखंड दोरा वळलेला आहे आणि जिथे इथे जॉईंट दिलेला होता तो जॉईंट आता दोरा वळून झाल्यावर सोडायचा आणि तिथे परत एकदा छान असा पिळा द्यायचा. जर तुमचा दोरा इथे तुटलाच तर मग डबल बनवा. शक्यतो तुम्ही असं जर वाती बनवत राहिला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे 108 पदराची वात बनवता येते. हे बघा जिथं जॉईंट होता तिथं छान पिळा द्यायचा अंगठ्याने आणि मग आता दोरा वळून झाल्यावर आपण जी डब्बी घेतलेली आहे तिला असा गुंडाळायचा. तुम्ही इथे एखादी अशी रिकामी डब्बी किंवा काडी सुद्धा घेऊ शकता, पण काडीला दोरा गुंडाळायसाठी वेळ लागतो, म्हणून डब्बी घेतली की दोरा गुंडाळायला पण सोपा जातो आणि पटकन होतो. तर हे बघा असा अखंड दोरा एकदाच बनवून घ्यायचा आणि मग खूप सारा दोरा बनवून घ्यायचा. तर या एवढ्या दोऱ्याच्या 2 वाती होतात बरं का, दिसतोय तो पण खूप बारीक वळलाय म्हणून 2 वाती होतात. आता काय करायचं, हे आपले 4 बोटं जसे आपण साध्या वाती वळतो त्याच प्रकारे अशी दोन्ही बोटामध्ये डब्बी पकडायची आणि मात्र आता या चारी बोटाला असे वेढे द्यायचे. तर पूर्ण एक वेढा आला दोन्ही साईडचा, त्याला एक वेढा म्हणतात. तसे 108 पदर आपण 1 2 म्हणजे 1 2 म्हणून 108 पदर घ्यायचे. तर मी हे घेतलेले आहे तिथे 108 पदर. आता तुम्हाला 108 पदर दाखवले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्ही बघितला नसता, म्हणून तुम्हाला अर्धा म्हणजे स्टार्टिंग दाखवली आणि डायरेक्ट शेवट दाखवलं आणि माझे 108 पदर आता झालेले आहेत. आणि शेवटचा जो 108 पदर आहे तो अंगठ्यापाशी येतो बरं का, करंगळीपाशी येत नाही. अडीच पदराची करंगळीपाशी येते आणि शेवटचा अंगठ्यापासून घेतलं की अंगठ्यापाशीच 108 पदर होतात. आता याला काढायचं आणि ऑलरेडी त्याचा पिळा पडतो, पण तुम्हाला जर अजून त्याला थोडासा पीळ द्यायचा असेल तर थोडंसं प्रेस करा किंवा असंच ठेवू शकता आणि थोडंसं कसं हाताने हलक्या त्याला प्रेस करा किंवा पीळ द्या, तुम्ही दोन्ही सुद्धा करू शकता. बघा मस्त अशी सुरेख वात आलेली आहे आणि हे 108 पदर आहेत बरं का. आणि दोरा म्हणजे आपण बारीक वळल्यामुळं ते वात छोटी आलेली. परत मी त्यामध्ये एक वात बनवली, म्हणजे दोन वाती 108 पदराच्या अखंड होऊन सुद्धा माझा दोरा डब्बीला तसा शिल्लक होता. आता ही डब्बी तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता, म्हणजे हा दोरा असा बनवून ठेवला, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही वात बनवून घेऊ शकता किंवा वाती बनवून ठेवू शकता, दोन्ही सुद्धा सोपं आहे. तर या श्रावण सोमवारासाठी स्पेशल वाती बनवले जातात महादेव शंकरांसाठी लावायला, कारण या वातीचा त्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सोमवारासाठी खूप मान असतो शिवरात्रीसाठी. तर मी ही वात दरवर्षी बनवत असते. बघा किती सोपी आहे बनवायला, नक्की तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला सुद्धा अशी सुरेख पांढऱ्या शुभ्र वाती बनवायला येतील. प्रयत्न केला तर प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणतात, नक्की तुम्हाला जमेल, ट्राय करा. आणि माझ्या आज वाती बनवलेल्या कशा वाटल्या ते सुद्धा नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून जास्तच आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. आणि असेच नवीन नवीन तुम्हाला माहिती पाहिजे असतील तर मग नोटिफिकेशनवरती प्रेस करा आणि तिथे ऑल करा, म्हणजे तुम्हाला माझ्या दररोजच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि छान छान व्हिडिओज बघायला भेटतील. तर बघा किती सुंदर अशा फुलवाती वाती आणि 108 पदराची अखंड वात. तर ही वात बनवायला खूप सोपी आहे. बऱ्याच जणी अशा छोट्याल्या वाती बनवतात आणि त्या 108 मिळून बांधून त्या सुद्धा लावतात. तर तुम्ही दोन्ही पण ट्राय करू शकता, पण मला 108 पदराची अखंड वात बनवायला खूप आवडते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, नाही का बरं का. तुम्हाला आवडलं की नाही वाती मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.